LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नावे अब्रार हुसेन बेग, राहणार कुडची, हा चोरीतील सोने विक्री करण्याकरता कुपवाड फाटा येथे येणार आहे. नमूद पथकाने बातमी मिळाल्याप्रमाणे कुपवाड फाटा परिसरात निगराणी करत असताना एक इसम संशयितरित्या रोडच्या कडेला थांबलेला दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले. संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अब्रार हुसेन गुलाब रसूल बेग, वय तीस वर्षे, राहणार कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव आणि राज्य कर्नाटक असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या पाठीमागील उजव्या खिशात सोन्याची पाटली मिळून आली. सोन्याच्या दागिन्यांच्या बाबतीत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की काही दिवसापूर्वी शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी गावातील सोन्याच्या दुकानातून चोरी केलेली ही बाटली असल्याची त्याने कबुली दिली. सदर बाबतीत कोकरूड पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याचे कब्जातील सोन्याची पाटली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केली. अब्रार हुसेन बेग हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याचेवर महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये चोरीचे, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कोकरूड पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कोकरूड पोलीस ठाणे करत आहेत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.